नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम चमचमीत अशी मूग बटाट्याची भाजी किंवा उसळ. रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मूग आणि 2 बटाटे स्वच्छ धुवून कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये बटाटा आणि मूग व्यवस्थित शिजला जातो. गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की घालायचे आहे जिरे. जिरे छान फुलले गेले की त्याच्यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आता याच्यामध्ये घालूया ठेचलेला लसूण आणि एक अर्धा मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये घालूया एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो घालून परतत राहून याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला बऱ्यापैकी कांदा भाजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया एक बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. चवीनुसार लाल तिखट, चिमूटभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले हे टोमॅटो कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. एक अर्धा मिनिट हे सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण शिजवून घेतलेले मूग ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. सुरुवातीला फक्त मूगच घालायचे आहेत, बटाटा आपण नंतर घालणार आहोत. मूग घातल्यानंतर हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशाच छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बटाटा. पण बटाटा इथे कट करून न घालता हातानेच थोडासा हा मॅश करून आपल्याला हा बटाटा घालायचा आहे. आता इथे मी दोन्ही बटाटे हातानेच थोडेसे कुस्करून असे घातलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. पण पाणी घालताना इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. सगळ्याच भाज्यामध्ये जर आपण पाणी वापरतो ते शक्यतो गरमच पाण्याचा वापर करावा, त्याच्यामुळे भाजीची चव बिघडत नाही. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याला छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 2 मिनिटांसाठी ही भाजी व्यवस्थित शिजवून घेऊ.
वाव, तुम्ही इथे पाहू शकता 2 मिनिटांनंतर भाजीचा रंग तुम्ही इथे पाहू शकता किती सुरेख असा दिसतोय. इतकी ती चवीलाही अप्रतिम लागते. आता याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही ही भाजी बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. ही पुरीसोबतही भाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.